175 वर्षांची परंपरा असलेली त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर या संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीचे हजारो भाविक भक्तांसह अहमदनगर जिल्ह्यात भक्तिमय वातावरणात जय जय रामकृष्ण हरीच्या जयघोषात स्वागत करण्यात आले. ब्रह्मलीन सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांच्या उपदेशावरून बेलापूर येथील हरिभक्त परायण भानुदासबुवा हिरवे बेलापूरकर यांनी सुमारे 175 वर्षांपूर्वी ही दिंडी परंपरा सुरू केली असून ती आज तगायत कायम राहिली आहे. आज या दिंडीचे प्रस्थान राजुरी येथून होऊन श्रीरामपूर मार्गे बेलापूर येथे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले आहे. पालखीचा मुक्काम प्रथेप्रमाणे बेलापूर येथील वैकुंठवासी भानुदासबुवा हिरवे बेलापूरकर यांच्या मानाच्या विठ्ठल मंदिरात होईल. उद्या सकाळी पुढील राहुरी मार्गे अहमदनगर प्रवासासाठी दिंडीचे प्रस्थान होईल. दिंडीचे जनक वैकुंठवासी भानुदासबुवा हिरवे बेलापूरकर यांचे आध्यात्मिक वंशज व या दिंडीचे मालक पंढरपूर निवासी हरिभक्त परायण मोहन महाराज हिरवे बेलापूरकर यांच्या आधिपत्याखालील या दिंडीत यंदा प्रचंड हजारोंच्या संख्येने स्त्री पुरुष भाविक वारकरी सहभागी झालेले आहेत. त्यामुळे दिंडी मार्गावर चोहीकडे भावभक्तीचा मळा फुललेला दिसतो. रामकृष्ण हरी आणि पांडुरंगाच्या जयघोषात जनसमुदाय तल्लीन झालेला दिसतो. आज दुपारी श्रीरामपूर शहरात आणि सायंकाळी बेलापूर येथे पालखी मुक्काम रवाना होताना फटाक्यांची आतिषबाजी, ठिकठिकाणी उभारलेले स्वागताचे फलक, वाजणाऱ्या भक्तिगीतांच्या ध्वनिफीत, रस्त्यावर जागोजागी उभारलेले वारकऱ्यांच्या सेवेसाठीचे चहापान, नाश्ता व भोजनाचे स्टॉल हे चित्र पाहून सर्वजण भारावून जात आहेत. श्रीरामपूर येथील तृतीयपंथी समाजाच्या वतीने वारकऱ्यांसाठी चहापान व अन्नदानाची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच बेलापूर येथे मुस्लिम धर्मियांनी पालखीचे स्वागत करून वारकऱ्यांना पाणी व फळांचे वाटप करून ऐक्याचा संदेश दिला.